नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. अवार पिपरी येथील वाळू खड्ड्यांचे पंचनामे करण्याचे तहसीलदार यांचे आदेश. अवार पिपरी येथील नदी पात्रातून अवैध उत्खनन करून शेकडो ब्रास वाळूची चोरी. पुज्यनगरी न्यूजच्या बातमीनंतर महसूल विभागाची कारवाई सुरू. तहसीलदार यांच्याकडून वाळू चोरी ठिकाणची पाहणी. नदी पात्रातील वाळू उपस्याचे खड्डे व रस्त्याचे होणार पंचनामे. वाळू चोरावर कडक कारवाई करण्याची मागणी.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील अवार पिपरी येथील नदीपात्रातील वाळू चोरी ठिकाणची तहसीलदार आडसूळ यांच्या पथकाने पाहणी करून वाळू खड्ड्याचे व रस्त्यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहे. अवार पिपरी येथील नदीपात्रातून राजरोसपणे अवैध उत्खनन करून शेकडो ब्रास वाळूची चोरी होत असल्याची पुज्यनगरी न्यूजमध्ये बातमी प्रसिद्ध झाल्यावर तहसीलदार घनश्याम आडसूळ, तलाठी चंद्रकांत कसाब, तलाठी विशाल खळदकर यांच्या पथकाने नदी पात्रातील वाळू खड्ड्याची व नदी पात्रात जाण्यासाठी केलेल्या रस्त्याची पाहणी केली. यावेळी आवार पिंपरीचे पोलीस पाटील वैभव नरुटे उपस्थित होते. तहसीलदार यांच्या आदेशाने वाळू खड्ड्याची व रस्त्याचे पंचनामे करून पुढील कारवाई करण्यात येणार आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पुज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.